नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pro संवाद पॉडकास्टवर. आज आपल्या सोबत आहेत एक महिला नेतृत्व सौ सारिका भंडलकर. नमस्कार मॅम.
नमस्ते.
तर मॅम, मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे, तुमच्या बालपणापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास यामध्ये राजकीय आणि सामाजिक क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय तुम्ही कसा आणि कधी घेतला?
माझा बालपणाचा जो प्रवास आहे तो एकत्र कुटुंबामध्ये असल्यामुळे सतत मला प्रोत्साहन व संस्कार कसे घडतात हे सगळं मी खूप जवळून पाहिलेलं आहे व घरची जी काही माझ्या माहेरची जी आहे कंडिशन, त्याच्यामध्ये माझा भाऊ, माझे काका हे already P H D holder आहेत आणि सगळे सुशिक्षित आहेत. त्यामुळे या क्षेत्रामध्ये येण्यासाठीची जी प्रेरणा जी आहे ती अशी घरनं नाही आहे माहेरून, पण मी जेव्हा माझे हजबंड कृष्णा भंडलकर यांच्या संपर्कात आले, त्यांची समाजामध्ये कार्य करण्याची जी तळमळ आहे, खूप आधीपासून ते या क्षेत्रात आहेत व काम करत आहेत, त्यांना बघूनच ही प्रेरणा मिळालेली आहे मला.
अच्छा. B S C, B Ed, M A आणि स्कूल मॅनेजमेंट यामधील डिप्लोमा ही तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी तुमच्या ह्या फील्डवर कशी परिणाम करते?
हो, अगदी नक्कीच. मी जसं आधीच्या ह्याच्यामध्ये सांगितलं की सगळे जी काही शैक्षणिक पा पार्श्वभूमी आहे माझी, ती या सगळ्या समाजामधले जी काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी किंवा त्यांच्या समस्या लवकर सोडवण्यासाठी व त्यांच्यावरती उपाययोजना करण्यासाठी ही खूपच महत्त्वाची ठरते.
शिक्षणामुळे समस्या समजून घेणे आणि त्या सोडवणे ह्या किती महत्त्वाच्या ठरतात, एखादा अनुभव सांगता येईल का तुम्हाला?
आता शिक्षणामुळे समस्या सोडवून घेणे, आपण बचत गट म्हणजे माझे जे बचत गट आहेत ते बरेच वर्ष झाले मी चाल चालवत आहे. तर त्याच्यामध्ये घरच्यांना म्हणजे महिलांच्या घरी व्हिजिट करताना असं जाणवलं आहे की काही काही महिला ज्या आहेत ते अगदी म्हणजे वेल टू do फॅमिलीमधनं नाही आहेत, तर त्यांना त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करून इतर सगळं म्हणजे अर्निंग्स किंवा कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी त्यांना शिक्षण सोडावं लागतंय, त्यांना कामं करावी लागत आहेत. तर ह्या सगळ्या अनुभवामधनं हेच शिकले की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय, या महिलांसाठी आपण काहीतरी पुढे येऊन केलं पाहिजे. आत्ता आपण बघतोय की नवनवीन समस्या आहेत. आधीचा जो काळ होता तो वेगळा होता आणि आता जो काळ आहे तो वेगळा आहे. तर समाजामध्ये वेगवेगळ्या समस्या निर्माण होत आहेत आणि त्यांच्यावरती आपल्याला सोल्युशन काढण्यासाठी एज्युकेशन हे एक प्रभावी माध्यम ठरते, कारण त्या समस्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन वेगळा आहे. त्या त्या समस्या जाणून घेतल्या एज्युकेशनच्या फील्डमधनं किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जर प्रॉपर एज्युकेटेड असू तर त्या समस्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा ठरतो. शिवाय ते प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी आपण सोबत मिळून आणखीन काही करू शकतो, यासाठी एज्युकेशन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण समस्याही बदललेल्या आहेत आणि शिक्षण क्षेत्र हे आपल्याला त्यासाठी सहाय्य करतं.
तुमच्या मते आजच्या काळात सुशिक्षित महिलांनी राजकारणात येणं किती गरजेचं आहे आणि का?
शिक्षण तर खूपच महत्त्वाचं आहे. त्यात जर एक महिला सुशिक्षित असेल तर ती तिचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रभावीपणे मांडेल. ती एक समाजाचं नेतृत्व करते. ती म्हणजे एकटीच नाही तर तिच्यासोबतच्या आणखीन चार पाच महिला किंवा त्यांचा ग्रुप असेल तो ती रिप्रेझेंट करणार आहे, बरोबर.
बरं.
त्याशिवाय बालसंगोपन आहे, सुरक्षितता आहे महिलांची. या क्षेत्रामध्ये येणं हे त्यांना हे सगळे जे काही प्रॉब्लेम्स ती फेस करते डेली लाईफमध्ये, यासाठी महिलांनी या क्षेत्रात राजकारणात म्हणा किंवा समाजकार्यात येणं, पुढाकार घेणं हे जरा हल्लीच्या काळामध्ये महत्त्वाचंच आहे.
मॅम, मी ऐकलंय तुम्ही डोनेट एड सोसायटीची स्थापना केली. ती स्थापना का आणि कशी झाली?
ॲक्च्युली डोनेटेड सोसायटीचे सांगवी ब्रांचचा जे भाग आहे तो मी पाहते. आपली जी सोसायटी आहे डोनेटेड सोसायटी, ही सुरू करण्यामागचं कारण म्हणजे लॉकडाऊनमध्ये मी पाहिलेली परिस्थिती. माझ्या हजबंडनी कृष्णा भंडलकर यांनी ह्यामध्ये खूप आपला वेळ दिला आहे, खूप त्यांनी कार्य केलेलं आहे. त्या ह्याच्यामध्ये पाहिलं लॉकडाऊनच्या वेळेमध्ये की आपल्याकडे एक्स्ट्राचं सामान किंवा एक्स्ट्राचं सरप्लस मटेरियल हे आपण खूप गोळा करतो. ॲक्च्युली या सगळ्यांची आपल्याला गरज नाही आहे, तर ज्यांना गरज आहे ते एक्स्ट्रा सामानाची किंवा एक्स्ट्रा हेल्पची ती आपण नक्कीच करू शकतो. डोनेटेड सोसायटीचं मेन थीम हेच आहे की आपल्याकडे जे आहे ते आपण डोनेट करावं गरजूंना. त्यामुळे त्यामागचा हेतू हा होता व आपण डोनेटेड सोसायटी सांगवीची ही हेल्पिंग हँड हो सुरू केलेलं आहे.
हेल्पिंग हँड. त्याला तुम्हाला प्रतिसाद म्हणजे तुम्ही स्थापना केली तेव्हाच मिळाला का आत्ता आत्ता मिळायला लागला?
नाही नाही तेव्हापासूनच खूप मिळत गेला, कारण सरांच्या कामामुळे, म्हणजे माझे हजबंड त्यांच्या कामामुळे इतका छान प्रतिसाद लॉकडाऊनमध्ये मिळाला आहे. तर आपण लॉकडाऊनमध्ये ज्या ज्या गरजूंना ज्या वस्तूंची गरज होती ती मेडिकल हेल्प असो किंवा इतरही काही हेल्प असो, अन्नधान्याचं किट वाटण्यापासूनची सगळी आपण मदत केलेली आहे. बरं, आत्ता लॉकडाऊन नाहीये पण परिस्थिती तशीही सुधारलेली नाहीये. आपल्याकडे जे जे डोनर्स येतात ते त्यांचं एक्स्ट्राचं जे काही आहे फायनान्शियली तर हेल्प करतातच, पण ज्या काही वस्तू आहेत त्यासुद्धा त्या व्यवस्थित आपण जे नीडी पीपल आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे डोनेटेड सोसायटीमध्ये फक्त फायनान्शियल नाही तर ग्रॉसरी किंवा कपडे वगैरे सगळं डोनेट केलं जातं.
हो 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 येस.
तुम्ही सांगवी परिसरामध्ये काम करता. सांगवी परिसरामध्ये काम करताना सर्वात जास्त सामाजिक समस्या कोणत्या तुम्हाला जाणवल्या?
समस्या तशा आहेत सांगवीकरांना ज्या आता सध्या फेस करायला लागतात. पहिलं म्हणजे पाणी. आपण एक बिंग अ लेडी, एक स्त्री असल्यामुळे पाण्याशी संबंध आहेच आहे आपला रोजचे, म्हणजे इतर कोणाला काहीही त्याच्यामध्ये जरी इंटरेस्ट नसला तरी पाण्याशीच निगडीत आपलं विश्व तिथेच फिरतं.
हो.
त्यामुळे पाणी प्रश्न आहेच आहे. दुसरा प्रश्न आहे तो आहे कचरा उचलण्याचा. त्याच्यानंतर सांगवी व नवी सांगवी जो भाग आहे तो म्हणजे नदीने वेढलेला आहे असं थोडक्यात म्हणलं तरी चालेल.
हम्म.
तर त्याच्यासाठी डासांची समस्याही आहे तिथे.
त्याचबरोबर जे आता बिंग अ लेडी वॉशरूम, जे पब्लिक वॉशरूम्स हवं महिलांसाठीचं, ते थोडंसं त्याच्यामध्ये जरा इम्प्रूव्हमेंट, हां नाही इम्प्रूव्हमेंट व्हावी त्या परिस्थितीमध्ये.
हम्म. क्लीन वगैरे इम्प्रूव्हमेंट हवं.
फक्त सांगवीसाठीच नाही, इतरही सगळीकडे महिलांसाठी जो वॉशरूमचा प्रश्न आहे तो थोडासा शासनाने किंवा आपण एक नेतृत्व करतोय त्यासाठी मांडण्याचा प्रयत्न राहील.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही किंवा तुमच्या संस्थेने आतापर्यंत कुठले ठोस पावलं उचलले?
डोनेटेड सोसायटीच्या अंतर्गत व शिवाय सध्या पी सी एम सीने बरेच एन जी ओज जे आहेत त्यांच्या हेल्पने आपण महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. जसं फर्स्ट प्रेफरन्स तर पार्लरचाच आहे, सगळ्या हल्ली आता पार्लर्सच्यासाठी हे करतात, तर त्यांनी ब्युटी पार्लर टेक्निशियनचं जे आहे ते कोर्सेस सुरू केलेले आहेत.
कोर्सेस
त्याच्यानंतर कुकिंग आहे, बेकिंग आहे, हे कोर्सेस आपण महिलांच्यासाठी उपलब्ध उपलब्ध करून दिलेले आहेत. प्लस आपल्या डोनेटेड सोसायटीच्या अंतर्गत आपण विविध उपक्रम राबवले आहेत, ज्याच्यामध्ये महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल, कारण लहानपणी आपण स्कूल जे सोडलेलं असतं त्याच्या नंतर आपण कधीच विचारही केलेला नसतो, हो विचारही केलेला नसतो की मला स्टेज मिळेल किंवा मी परफॉर्म करेल स्टेजवर.
पुन्हा जात नाही त्यांच्याकडे.
तर यासाठी आपण मिस सांगवी मिसेस सांगवीचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांच्या अंतर्गत आपण दांडियाचं प्रशिक्षण दिलेलं आहे, प्लस त्यांचा परफॉर्मन्सही ठेवतो. तसंच मंगळागौरचं आहे, असे इतर कार्यक्रम आपण राबवलेले आहेत.
महिला सक्षमीकरणासाठी तुमच्या संस्थेने किंवा तुम्ही कुठले ठोस पावले उचलले?
महिलांच्या सक्षमीकरणासाठी आत्तापर्यंत आपण त्यांना जो रोजगार वगैरे आहे त्यासाठी वेगवेगळे कोर्सेस पी सी एम सीच्या मार्फतसुद्धा आपण चालवलेले आहेत. जसं बेकिंग, कुकिंग आहे त्याचं प्रशिक्षण देणं म्हणा किंवा ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण म्हणा, ह्याच्याने त्यांचं स्वावलंबन होऊ शकतं. ज्या ज्या इंटरेस्टेड आहे ह्याच्यामध्ये ते पुढे जाऊन या क्षेत्राची आणखीन ट्रेनिंग घेऊन स्वतःचा एक बिझनेस चालू करू शकतात.
नक्कीच.
त्याच्यानंतर सुरक्षिततेसाठी आपण लाठीकाठी प्रशिक्षणाचा सुद्धा वर्ग घेतलेला आहे, ह्याचे बरेच डेमोसुद्धा झालेले आहेत. हेल्थ अवेअरनेससाठी म्हणाल तर आपण गेले अनेक वर्ष झुंबा क्लास जो आहे तो चालवतो आहे. त्यामध्ये फिटनेस तर होतोच, त्याशिवाय डाएट प्लॅनसुद्धा आपण प्रोव्हाइड केलेला आहे लेडीजला. त्या अंतर्गत त्यांना नवीन मैत्रिणीसुद्धा मिळाल्या आहेत. त्याच्यामुळे इतकं म्हणजे खेळीमेळीचं वातावरण असतं की घरचं टेन्शन सगळ्यांनाच असतं, पण ते येऊन एक दीड तासात जो त्यांचा वेळ आहे, क्वालिटी टाईम स्पेंड करतात, टेन्शन फ्री होतात, नवीन मैत्रिणी मिळतात, इतके की ते आम्हाला विसरून त्यांचा त्यांचा जो ग्रुप आहे त्यांच्यामध्येच सेलिब्रेशन वगैरे सगळं करतात.
क्वालिटी टाइम स्पेंड करतात.
त्यामुळे खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि ज्या काही महिला आमच्याशी निगडीत आहेत त्यांचा म्हणजे प्रत्येक वेळेला आमच्यासाठी सपोर्ट राहिलेला आहे. आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी काही ना काही थोडं करण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच, नक्कीच. एक बालपण ते परत जगतात त्यांचं जे ते शाळेच्या वेळेस सोडलेलं असतं.
हो,
सामाजिकदृष्ट्या काम करताना भावनिक क्षण कोणते आले आणि त्याला तुम्ही कसे सामोरे गेले?
सामाजिकदृष्ट्या काम करताना तसं माझं फार काही काम नाहीये, पण आता जसं मी म्हटलं बचत गटांच्या त्या लेडीज आहेत, इतकी परिस्थिती त्यांची नाजूक असते की असं मनातून वाटत असतं की आपण खरं तर यांच्यासाठी काहीतरी करायला हवं.
हं, हं.
आणि काही काही महिला किंवा मुली ज्या आहेत त्या शिक्षण सोडून अर्निंगच्या वाटेवरती जात आहेत, ते हे बघून खरंच खूपच म्हणजे वाईट वाटतं.
हं.
ज्ञानज्योती जो आपला उपक्रम आहे त्याच्यामध्ये जे ड्रॉपआउट्स आहेत दहावी आणि बारावीच्या महिला, त्यांना आपण प्रोत्साहन दिलेलं आहे की तुम्ही पुन्हा अपियर व्हा, तुमचं करिअर आणि शिक्षण हे पुन्हा नव्याने सुरू करा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासाठी आपण त्यांना एक्सटर्नली फॉर्म भरण्यासाठी सुद्धा मदत केलेली आहे. एक सेंटर ओपन केलेलं आहे आपण त्यांच्याशी टायअप करून या सगळ्या महिलांसाठी ज्या इच्छुक आहेत की बाबा माझं शिक्षण एवढं झालं पण आता वाटतंय मला की मी शिकावं, यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
हं, हं. गतिशील विचार आणि विकसनशील नेतृत्व ह्या ब्रीद वाक्याचा तुमच्यासाठी नेमका अर्थ काय?
गतिशील विचार म्हणजे आपण पाणी समस्याचं जर एक्झाम्पल घेतलं की पाणी येत नाहीये किंवा पाणी जे येतंय त्याला वास आहे किंवा ते गढूळ आहे, तर हा सगळा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा याच्यासाठी जी यंत्रणा लागते किंवा जे विचार लागतात थोड्या वेळात तो सॉल्व्ह क केला जावा व नागरिकांना ते स्वच्छ पाणी मिळावं यासाठीची जी कृती आहे ते गतिशील विचारामध्ये येईल.
हं.
प्लस विकसनशील नेतृत्व म्हणजे आता हा पाणी समस्याचा जो प्रश्न आहे तो कसा सोडवायचा, त्यासाठी पाण्याच्या टाक्या उभारल्या हव्यात किंवा पॉप्युलेशनच्या रेटमध्ये हां पॉप्युलेशनच्या कम्पॅरिझनमध्ये पाणी आपल्याला कमी का पडतंय, तर यासाठी काय काय उपाययोजना केली पाहिजे.
दृष्टिकोनाने.
तसंच जो कचरा जो आहे तो निर्माण होतोय, आपण वेगवेगळा करतो, घंटागाडीमध्ये ती वेगवेगळा करण्या करून टाकण्याची सोय आहे, पण हा जो ओला कचरा आहे तो सोसायट्यांमध्ये कुठेतरी पिट्स बनवून त्यांचं कंपोस्ट मॅन्युअर तयार करून ते झाडांना कसं काय घालता येईल ती प्रोसेस वगैरे सुद्धा आपण सोसायट्यांना प्रमोट करू शकतो.
हं. हं, हं.
याशिवाय जर पाणी समस्या आहेच आहे, पण जे रेन वॉटर आपल्याला मिळतंय ते कलेक्ट करून ग्राउंड लेवल वॉटरची जी आहे ती कशी काय वाढवता येईल, जेणेकरून बोरिंगला हल्ली जे कमी पाणी पडतंय
हं, हं.
ते बोरवेल्सचं पाणी वाढेल, वॉटर टेबल जो आहे पाण्याची पातळी ही जमिनीतली वाढणार आहे, त्यामुळे आपल्यालाच बेनिफिट होणार आहे.
पातळी.
त्याशिवाय आपल्याला ही समस्या राहणार नाही की बाबा आम्हाला पाणी कमी पडतंय.
पाणी कमी पडतंय.
आपल्याला ऑलरेडी आपल्या सोसायट्यांच्या आसपास जी बोर्स आहेत तिथे पाण्याची लेवल वाढल्यामुळे आपण त्या पाण्याचा वापर करू शकतो. वॉटर हार्वेस्टिंग आपण इम्प्लिमेंट करू शकतो, सोलार पॅनल जे आहेत ते लावू शकतो, इलेक्ट्रिसिटी वाचेल त्याच्यामुळे.
हां.
विविध कामांसाठी जे आहे सोलार इलेक्ट्रिसिटी जी यूज होणार आहे ती सुद्धा वापरात होईल. जे काही आपले जे नॅचरल रिसोर्सेस आहेत ते वापरण्यावरती भर राहील.
प्रभाग बत्तीस साठी तुमचं लॉंग टर्म व्हिजन काय आहे?
प्रभाग बत्तीस म्हणजे माझा सांगवी नवी सांगवीचा भाग जो आहे तो इन्क्लूड होतो. त्याच्यामध्ये लॉंग टर्म विजन म्हणजे जसं मोदीजींनी सांगितलं आहे स्मार्ट सिटी किंवा देवेंद्रजींनी सांगितलं आहे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत, तसं मलाही वाटतं की आपलं जो प्रभाग बत्तीस आहे सांगवी नवे सांगवीचा भाग हा सुद्धा स्मार्ट हवा. त्याच्यामध्ये सगळ्या सुखसुविधा तर असणारच आहेत, त्याचबरोबर ती महिला सक्षमीकरणावरती भर दिला जाईल, त्या ज्यामुळे क्राईम रेट कमी होईल. लाठीकाठीचं प्रशिक्षण तर आपण देतोच आहोत, त्याशिवाय त्यांना मार्शल आर्टचं प्रशिक्षण हे स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, लहान मुलांना इको फ्रेंडलीच्या ज्या वस्तू आहेत त्याच्याकडे कल कसा वाढेल हे बघतोय. त्यासाठी आपण ऑलरेडी पावलं उचललेली आहेत. त्यांना इको फ्रेंडली गणपती बनवण्याची कार्यशाळा आपण कित्येक वर्ष घेत आहोत. प्लस इको फ्रेंडली आकाशकंदील, राख्या बनवणं, आपल्या संस्कृतीची ओळख कशी होईल, त्यांना एक चांगलं सिटीजन म्हणून कसं वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. शिवाय ज्येष्ठांसाठी सुद्धा आपण वेगवेगळे क्लब्स आहेत, त्यांना त्यांचा वेळ हा सत्कारणी लागावा, संध्याकाळचा सुद्धा वेळ जो आहे तो वेगवेगळ्या संस्थेमार्फत त्यांना एक एंटरटेनमेंट किंवा त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व त्या त्वरित तिथं कशा सोडवल्या जाव्यात यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. हॅपी क्लब आहे, हास्य क्लब आहे, त्यांच्या वेगवेगळ्या सहली आहेत, त्यांच्या जे काही डिमांड्स आहेत त्या योग्यपणे आपण विचार करून त्याच्यावरती आपण ठोस उपाययोजना करणार आहोत. सुखसुविधांचं तर म्हटलेलेच आहे, रस्ते वगैरे ते तर येईलच ओघानं त्याच्यामध्ये. शिवाय इतर जे प्रश्न आहेत त्यांच्याकडेही आपल्याला पाहण्याचा दृष्टिकोन, जसं की सायबर क्राईम अवेअरनेस आहे त्याच्याकडेही आपल्याला बघितलं पाहिजे, कारण कुठल्याही लिंकवरती आता आपण क्लिक करतोय त्याच्यामुळे आर्थिक नुकसान होत आहे, आपली पर्सनल इन्फॉर्मेशनही दुसरीकडे वापरली जाते. तर हे सगळ्यासाठी अवेअरनेस कॅम्पसुद्धा आपण घेणार आहोत ठिकठिकाणी. डाएटच्या बाबतीत महिलांच्या जर आहे तर त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहणार आहोत, कारण त्या जर फिट राहिल्या तर त्यांचं कुटुंब फिट राहणार आहे आणि मग भविष्य आणि इतर समाजही आपला फिट राहणार आहे.
नक्कीच.
तर त्यांनी त्यांच्या आरोग्याकडे, सुरक्षिततेकडे सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी प्रॉपर जेवण जेवलं पाहिजे. मुलांनाही तसंच हेल्दी डाएट, जे काही आता फास्ट फूड, जंक फूड खातायत ते सगळं अवॉइड करून आपण घरचं खाणं, स्वच्छ आणि सात्विक खाणं कसं आपल्याला मिळेल यासाठी सुद्धा सेशन्स आपण घेणार आहोत. लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना अवेअर करणार आहोत आपण की कुठल्याही अनोळखी व्यक्तीला कसं सामोरं जावं किंवा काही आढळलं तर आपल्या मोठ्यांना, घरच्यांना किंवा टीचर्सना कसं सांगावं ते, यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहणार आहोत.
मॅम, राजकारणात येताना एखाद्या महिलेला कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं?
पहिलं आव्हान आहे की तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे की ही हे आव्हान पेलू शकते का.
प्लस घरच्यांचा जो सपोर्ट असतो तो तो थोडा फार प्रमाणात कमीच आहे, कारण हे पुरुषप्रधान असल्यामुळे, संस्कृती असल्यामुळे राजकारणात एका लेडीनं येणं हेच थोडंसं समाजाला न पटण्यासारखं आहे.
संस्कृती आपली.
ते एक आव्हान आहे कुटुंबाचं तर आहेच, सपोर्ट जो आहे तो, प्लस निधी जो लागतो तो सुद्धा, आणि कुठल्याही राजकीय पक्षामध्ये येणं हे सुद्धा महिलेला म्हणजे प्रवेश करण्यासाठी सुद्धा पक्षसुद्धा विचार करतो की घ्यावं नाही घ्यावं, कारण पुरु पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे थोडासा बघण्याचा दृष्टिकोन हा जरा कमीच आहे.
तुम्ही मला आता सांगितलं की राजकारणात येताना महिलेला कुटुंबाचा सपोर्ट मिळेल की नाही हा प्रश्न असतो, तुम्हाला मिळाला का?
हो, अगदी नक्कीच. मी आधी जसं म्हटलं, जशी माझी पार्श्वभूमी ही एक एज्युकेशनल फील्डची असल्यामुळे सामाजिक व राजकीय क्षेत्र हे माझ्यासाठी तसं नवीन होतं. पण माझ्या हसबंडशी कृष्ण भंडलकरांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांची जी समाजासाठीची काहीतरी करण्याची तळमळ जी आहे ती, मग आत्तापर्यंत केलेले काम त्यांचं हे बघून मला असं वाटायला लागलं की आपण एवढं एज्युकेशन घेतलेलं आहे तर एक समाजाला आपण चांगलं नेतृत्व करू शकतो, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, यासाठी काहीतरी आपण थोडासा खारीचा वाटा का होईना तो उचलला पाहिजे. आणि माझ्या कुटुंबाचं मला नेहमीच पाठबळ राहिलेलं आहे, यांनी तर इतका सपोर्ट केलेला आहे, तुझे निर्णय तूच घे असं प्रत्येक वेळेला मला सांगत गेले, तुझी कामं तूच प्लॅन कर, ह्याच्यासाठी वर्कआउट कर, त्यामुळे तुझा रॅपो हा सगळ्यांशी वाढेल. त्यामुळे त्यांचा सपोर्ट तर खूप राहिलेला आहे. पण फक्त एकच खंत वाटते मला की माझे वडील सुरेश गमरे आणि माझे सासरे रघुनाथ भंडलकर हे या वेळेला हवे होते की त्यांनी मला माझी वाटचाल जी आहे ती बघून त्यांना नक्कीच आनंद झाला असता आणि त्यांनी याहीपेक्षा जास्त मला सपोर्ट केला असता.
आजच्या काळात ज्या महिला राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात येण्याचे स्वप्न पाहतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
तसं सल्ला देणं वगैरे इतपत आता मी मोठी झालेली नाहीये खरं तर, पण सांगू इच्छिते असंच की तुम्ही या, त्यामुळे तुम्ही प्रभावीपणे तुमच्या समस्या ज्या आहेत त्या मांडू शकता, त्याला तुम्ही एक चांगलं नेतृत्व बनून न्याय देऊ शकता आणि समाजासाठी तुम्ही खूप काही करू शकता, ह्याच्यासाठी खूप वाव आहे.
सांगवीतली कुठली गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडते आणि का?
लहानपण माझं जसं सांगवीत गेलेलं आहे, अगदी म्हणजे बॉर्न ब्रॉटअप म्हटलं तरी चालेल, सांगवी नवी सांगवी या प्र परिसरात. तर सांगवीची एक गोष्ट जी आहे ती मला प्रकर्षाने खूप आवडते, ती म्हणजे सगळ्यांना सामावून घेणं. सांगवीकरांचं मन इतकं मोठं आहे की अगदी नॉर्थ ईस्टचे जे विद्यार्थी आहेत स्पायसरला शिकायला येतात त्या ते त्यांच्यापासून ते वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्याच नाही भारतातल्या भागात नाही इत इतके माणसं आलेली आहेत सांगवीमध्ये, त्या सगळ्यांना सांगवीकरांनी मनापासनं स्वीकारलेलं आहे व त्यांचं जे मोठं मन आहे ती गोष्ट मला खूप आवडते.
हा.
तुमचं रोल मॉडेल कोण आहे आणि का?
रोल मॉडेल म्हणाल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझेच नाही तर इतके तरी जणांचे रोड रोल मॉडेल आहेत. त्यांचं जे काम आहे किंवा त्यांचं जे विजन आहे की समाजासाठी आधी मी स्वतःला न बघता समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी करणं, हे त्यांच्याकडूनच म्हणजे मला जे काही ते समजले आहे थोडेफार प्रमाणामध्ये, त्यांचं चरित्र एवढं मोठं आहे की मी जे मला जे कळलेले आहेत बाबासाहेब त्यांच्या थ्रू, त्यांच्या कार्यातनंच मला प्रेरणा मिळालेली आहे की मी मला स्वतःला आधी न बघता माझं काहीतरी समाजासाठी देणं आहे ते आधी मी पूर्ण करावं, त्यानेच माझा देश पुढे जाईल. आणि जसं मोदीजींचं विजन आहे फॉर्टी सेवन पर्यंतचं की आपला भारत देश हा सगळ्या जगाचं नेतृत्व करेल, नंबर वन असेल, बाबासाहेब आंबेडकर यासाठी मला खूप प्रेरणादायी वाटतात.
नंबर वन असेल. पिंपरी चिंचवडकरांसाठी तुम्ही एक खास संदेश काय द्याल?
पिंपरी चिंचवडकरांसाठी संदेश म्हटलं तर आप हे आपलं शहर आहे, या शहराला सुरक्षित ठेवणं, निरोगी ठेवणं हे आपल्या हातात आहे. आगामी महानगरपालिका निवडणूक जी आहे त्यासाठी तुम्ही विचार करूनच वोट द्या. कुठलाही राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती न बघता त्या व्यक्तीने आज काय काम केलेलं आहे ते बघा, कारण त्यांचं जर विजन किंवा विचार हे चांगले असतील व समाजाला पुढे नेणारे असतील तर त्या समाजाला किंबहुना शहराला, राज्याला व देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणारे असतील. जर त्या तशा नसतील तर आपण विचार करू शकतो आपला देश नंतर कुठे जाणार आहे. त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्या, चांगल्या उमेदवाराला मत द्या, भरभरून आशीर्वाद द्या व प्रेम असंच कायम राहू द्या.
धन्यवाद मॅम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या आगामी कार्यासाठी.
धन्यवाद.